प्रत्येकाला द्या, प्रत्येकाला द्या, प्रत्येकाला द्या.
हे ह्याला ह्याला येऊन जाऊ नको.
एक एक द्यायची, एक एक द्यायची.
अहो, गमीला नाही तर काहीतरी आणा ना द्यायला.
गाम्याला
नाही तर ताट घ्या एखादं.
बाजत आहे का?
ताट ताट घ्या ठेवायला नाही भाजत, गाठ दिले.
झाले असेल का शंभर एकशे झाले का?
शंभर सव्वा.
सांगवेटेश्वर या परिसरामध्ये आपण आलेलो आहे, सासवड सांगवेटेश्वर. तर या ठिकाणी आपण बघितलं तर सध्या लाईट गेलेली आहेत, वारकरी इथं पोचले किंवा माऊली पोचलेले आहेत इथं, कारण उद्या इथं उद्या पालखी येणार आहे, तर त्याच्याच अनुषंगाने लोक इथं आलेले आहेत. परंतु सध्या इथं बघितलं तर लाईट नाही, पण या लाईट नसताना देखील या ठिकाणी लोक जेवणाची तयारी आहे आणि गाड्या जे काही त्यांच्यासोबत गाड्या आहेत त्या गाड्या लावून गाड्याच्या उजेडाने लाईट लावून इथं जेवणाचं तुम्ही बघू शकताय. तर या पालखीचं या पालखीत किती लोकं आहेत किंवा हे कशा पद्धतीने यांचं ह्या सगळ्या गोष्टी चालतात, जेवणापासून ते तिथून घरापासून येण्याचा प्रवास वगैरे असेल तर ते आपण बघणार आहोत. कारण इथल्या जे काय इथले ही पालखी तर हे अशा पद्धतीनं लाट गेलेले आहे. हा जेवणाचा सोहळा चालू आहे, वारकरी आलेले आहेत किंवा माऊली आलेले आहेत, आपण बघणार होतो. तर या पालखीचे सर्व सर्व महाराज आहेत, तर आपण यांच्याशी विचारणार आहोत की ह्या आज लाय लाईट गेलेली आहे तो वगैरे काय काय कसं काय प्रॉब्लेम वगैरे काय काय येतात, असे काय का आजच असा आला आहे?
तसं पाहायला गेलं तर आजच तसा ही झालेला आहे. पांडुरंगाच्या भेटीला जाताना सर्वच मदत करत असतात, सर्व गावकरी, तालुक्यातली मंडळी, जिल्ह्यातली मंडळी मदत करत असतात. आज आमचा बनेश्वर पालखी सोहळ्याचा चांगा वटेश्वर मंदिर या ठिकाणी मुक्काम आहे, पण लाईट सर्वकडचीच गेलेली आहे, तरी पण पांडुरंगाकडे आम्ही चाललेलो आहे, त्याला भेटण्याची आमची आस आहे. भेटी लागी जीवा लागलीसी आस, सम त्या पांडुरंगाला भेटण्याची ओढ आम्हा सर्वांना लागलेली आहे.
काय नाव काय महाराज तुमचं?
नवनाथ महाराज लिमन.
बरं, आता इथं तर किती लोक सध्या आहेत त्या पालखी ह्याच्यामध्ये?
जवळजवळ तीनशे चारशे लोक आमच्याबरोबर चालत आहेत. हो,
म्हणजे अजून तीन चारशे लोक तुमच्या सोबत चालत आलेले का? अजून ह्याच्यामध्ये अजून लोक काय ऍड वाढ वाढ होणार आहेत?
आणखी वाढ होतात, हजार दोन हजारापर्यंत लोक होतात शेवटच्या दिवसापर्यंत. सबंध आमच्या बन बनेश्वर पंचक्रोशीतून भावी भक्त येतात, दोन एक हजार वारकरी आमच्याबरोबर असतात.
बरं, या पुढे या, तर या पुढं पुढे की तर ह्या आता अंधार पडलेला वगैरे आहे, आज गाड्या लावून वगैरे सध्या चालू आहे.
हां,
हा कसा प्रवास असतो? आता किती दिवसापासून तुम्ही म्हणजे हा प्रवास चालू केलेला आहे?
आम्ही काल सकाळी बनेश्वर देवस्थान एक महाराष्ट्रातलं जागृत देवस्थान आहे. काल सकाळी दहा वाजता आमचं बनेश्वरवरून प्रस्थान झालेलं आहे. काल आम्हाला वाट लावण्यासाठी सबंध बनेश्वर पंचक्रोशी जवळजवळ तीन चार हजार लोक सगळे बनेश्वराला पंढरीकडे पाठवण्यासाठी, सावळ्या पांडुरंगाला भेटण्यासाठी पावलं पंढरीच्या दिशेने टाकत आहेत. ती सगळी लोकं आता आपल्या बनेश्वर पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होत आहेत, हळूहळू रोज वाढत आहेत. Pandharpur पर्यंत दोन तीन हजार लोक बनेश्वर पालखी सोहळ्यामध्ये होतात.
आता किती लोकांच्या जेवणाचं तुमचं हे नियोजन वगैरे असतं?
रोज आमचं चार पाचशे लोकांच्या वारकऱ्या, सर्व चार पाचशे वारकऱ्यांचं जेवणाचं नियोजन आम्ही करत असतो. सगळे वारकरी करत असतात. पण आज या ठिकाणी सगळे लाईट गेली तरी सगळे आमचे वारकरी अगदी पांडुरंगाला भेटण्यासाठी कसली तक्रार नाही, काही नाही, अगदी आनंदाने प्रसाद घेत आहेत.
जसं जसं पुढं जाईल तसं तसं लोक याच्यामध्ये म्हणजे सहभाग घेतात, याच्यामध्ये ॲड होतात आणि मिसळतात वगैरे. आता तीनशे साडेतीनशे लोक तुमच्यामध्ये आहेत, त्याच्या जेवणाचं तुम्ही बघताय सर्वच.
हां,
तर आता इथून पुढं नंतर कमी दोन हजार किंवा दीड हजार लोक झाल्यानंतर ना हे जेवणाचं नियोजन कशा पद्धतीनं असतं वगैरे?
आम्ही त्याच्यावर एक आम्ही या जेवणाच्या नियोजनासाठी
असं
चार पाच लोक ठेवलेले आहेत. हे आमचे सुभाषजी चव्हाण बनेश्वर देवस्थानचे ट्रस्टी आहेत. हे जेवणाचं नियोजन संपूर्ण पाहतात. त्यांच्याबरोबर अनेक आचार्य असतात, अनेक महिला असतात जेवण बनवण्यासाठी. एक दहा बारा जणांची ती टीम असते, ती सर्वांचं हे जेवण बनवते.
बर, मग आता एवढं दो दीड दोन हजार लोकांचं जेवण अ, बनवत, मग कोण तुम्हाला असं म्हणजे अ, दा दान देतं किंवा तुमच्याच पैशातून हा सगळ्या गोष्टी असतात का, किंवा कोण असं आहे का?
हो. आता आम्ही काय केलंय, हे गोरगरीब वारकरी Pandharpur ला जातात, गरिबाकडून पैसे घ्यायला नको म्हणून आम्ही बीसी घेत नाही कुणाकडून, की हजार रुपये पाचशे रुपये असं आम्ही कुठल्याच वारकऱ्याकडून बीसी घेत नाही. जे काय आम्हाला मिळेल आणि कोणी दान करेल त्याच्यावरच हे आम्ही चालवतो आणि काही कमी पडलं तर मग ते आम्हीच टाकत असतो.
समजा अ, असे बाहेरचे जर वारकरी असेल तर जेवणासाठी आले तर तसं काय म्हणजे येतात काय वगैरे?
आम्ही सगळ्यांना प्रसाद घेण्यासाठी प्रवृत्त करतो.
हं.
दोन घास सगळ्यांनी खावं वारकऱ्यांनी, ही इच्छा असते.
आता हे तुमचा मार्ग कसा कसा आहे? आज इथं तुम्ही अ, थांबलात वगैरे, आता इथून उद्या कुठं जाणार वगैरे?
काल आमचा सकाळी कालचा मुक्काम, पहिला मुक्काम आमचा दिवळे या गावी झाला. त्यानंतर दुसरा मुक्काम आज सासवड या ठिकाणी चांगावटेश्वर मंदिर, तिसरा मुक्काम जेजुरी आहे, त्यानंतर मोरगाव आहे, त्यानंतर लोणी भापकर, त्यानंतर मोडाळे वगैरे, ढाकाळे, भिकोबानगर, नीरा वागज, धर्मपुरी, नातेपुते, वेळापूर अशा मार्गे आम्ही पांडुरंगाला, सावळ्या विठ्ठलाला भेटायला जाणार आहे.
अ, Pandharpur मध्ये गेल्यानंतर ना तिथं कुठं तुमची अशी सोय असते किंवा तिथं कुठं तुमचं पाल असतं?
आम्ही दूध पंढरीच्या तिथं समोर राहतो. आमच्या भागातील एक राठावड्याची दिंडी आहे, त्याच्या कडेलाच आम्हाला एक जागा उपलब्ध आहे. आम्ही सगळे दोन हजार लोक त्या ठिकाणी असतो.
दूध पंढरी म्हणजे इसबावी.
हा, वीस बावीस, बरोबर बरोबर, हो.
तर अशा पद्धतीनं हे वारकऱ्यांचा प्रवास अ, पंढरीच्या दिशेनं जात आहे. पांडुरंगाच्या प्रेमामध्ये लोक इतकी तल्लीन झालेली आहेत. ऊन, वारा, पाऊस, पाऊस पण येतोय. एवढ्या कठीण रस्त्यातून जात असताना कुठल्याही माऊलीला त्रास कुठलाही होत नाही, दुखापत होत नाही. एवढ्या भक्तीमध्ये तल्लीन होऊन आणि अशा महाराजांसारखी लोक नेतृत्व करून तिथपर्यंत हजार दोन हजार लोकांना नेतात, हे फार महत्त्वाचं असतं. आणि प्रत्येक वारकरी जसं मिळेल तसं जेवतोय, जसं असेल तसं राहतोय. इथं कुठं व्यवस्थित पद्धतीची सोय नाही आहे, इथं कुठंही घर व्यवस्थित नाही आहे. स्वतःच्या घरी आपण कसं व्यवस्थित राहू शकतो, स्वतःच्या घरी आपण चांगल्या पद्धतीनं झोपू शकतो, पण इथं जसं मिळेल तसं राहत राहतो. इथं इथं म्हणता येत नाही कुठं, म्हणजे एखादा इचू काटा म्हणतात त्याप्रमाणे तशा पद्धतीनं कोणी इथं विचार करत नाही आणि कुठलीही गोष्ट त्यांना अ, डंक किंवा कुठलीही गोष्ट त्यांना शिवू शकत नाही. हे विठ्ठलाची ताकदच म्हणावी लागेल. अशा पद्धतीनं ही वारकरी स- सोहळा आणि वारकरी संप्रदाय अ, हजारो वर्षापासून चालत आलेले आणि चालत राहणारच आहे. तर आज आपण या ठिकाणी अ, अ, थांबणार आहोत. उद्या यांचं जे काय आहे, उद्या इथं पालखी अ, या अ, सासवडमध्ये येते, तर त्याचं पण आपण अ, पूर्णपणे त्याची माहिती आपण देणार आहोत. या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.